नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swad तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण प्रसादाचा शिरा अगदी अचूक प्रमाणात कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वळूया रेसिपीकडे. साहित्य: एक कप रवा, एक कप तूप, पाऊण कप साखर, एक कप दूध, आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर, चिमूटभर मीठ, एक केळं, यातलं आपल्याला अर्धच केळं लागणार आहे. गॅसवर पॅन गरम करत ठेवून त्यामध्ये दोन चमच तूप घालूया. तूप चांगलं गरम झालं की केळ्याचे काप घालायचे आहे. इथे मी अर्धच केळं वापरणार आहे. एक कप शिरा बनवणार आहोत, त्यासाठी अर्ध केळं पुरेसं आहे. केळं आता चांगल्या प्रकारे तुपातून घोळून घेऊया. हे केळं आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. याच तुपामध्ये आपण आता काजू बदाम भाजून घेणार आहोत. काजू बदाम भाजून घेतल्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि तुपाचा छान फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो, म्हणून आपण ते भाजून घ्यायचे. आता आपलं उरलेलं सगळं तूप आपण पॅनमध्ये घालून घेऊया आणि तूप गरम झालं की त्यामध्ये आपण रवा घालायचा आहे. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी नेहमीच जाड रव्याचा वापर करा. रवा आणि तूप एकत्र असं चांगल्या प्रकारे परतून घेऊया. रवा तुपामध्ये परतत असताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता आपला रवा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण भाजलेले ड्रायफ्रूट्स आणि केळं घालणार आहोत. हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये आता आपण गरम दूध घालणार आहोत. आपण जे एक कप दूध घेतलेलं ते संपूर्ण दूध घालायचं आहे. दूध ॲब्झॉर्ब होईपर्यंत परतून घेऊया. आता आपला शिरा परफेक्ट असा रेडी आहे. त्यामध्ये आता चिमूटभर मीठ आणि वेलची पावडर घालून परतून घेऊया.
आता आपण यामध्ये पाऊण कप साखर घालूया. साखर विरघळेपर्यंत परतून घेऊया. मी रवा आणि साखर परतून घेते, तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शिरा आता आपला रेडी आहे. गॅस बंद करून त्यामध्ये तुळशीपत्र घालून झाकण ठेवूया. अशा प्रकारे प्रसादाच्या शिराची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Thank you.